श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. नुकताच मराठी नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि चैत्र महिन्याला देखील सुरुवात झाली आहे. त्यातच चैत्र नवरात्री देखील सुरू असते, ती श्रीरामनवमीपर्यंत. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. ही ओटी का भरायची आहे, कशी भरावी व त्याचबरोबर कोणी भरावी, कोणी भरू नये, त्यावर याची संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. त्याचबरोबर कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाणे तुम्हाला शक्य नसेल तर काय करावे, त्याचबरोबर ओटीमध्ये कोणते साहित्य असावे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, चैत्र महिन्यातील नवरात्रीमध्ये आपल्याला अष्टमी तिथी किंवा नवमी तिथीला ही कुलदेवीची ओटी भरायची आहे. म्हणजेच काय, तर प्रत्येक घराण्याची वेगवेगळी पद्धत असते. काही घराण्यात अष्टमी तिथीला भरली जाते तर काही घराण्यात नवमी तिथीला देखील भरतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे, अष्टमी तिथीला भरत असाल तर तेव्हा भरू शकता किंवा नवमी तिथीला देखील तुम्ही भरू शकता. आमच्याकडे अष्टमी तिथीला देवीची ओटी भरण्याची परंपरा आहे. म्हणजेच काय, तर श्रीरामनवमीच्या आदल्या दिवशी अष्टमीलाही भरली जाते. परंतु तुमच्याकडे कुळदेवीची अष्टमीला भरण्याची पद्धत असेल तर तेव्हा भरा किंवा नवमी तिथीला देखील भरली तरी देखील चालणार आहे. कुलदेवीची ओटी का भरायची असते, तर बघा, कुलदेवी हे आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तुम्ही इतर सर्व सेवा केल्या आणि कुलदेवीची सेवाच करत नसाल, पूजा करत नसाल तर तुम्ही इतर ज्या सेवा करत आहात, उपासना करत आहात तर त्याचा काहीच उपयोग होत नाही व त्याचे फळ देखील तुम्हाला मिळत नाही. कारण आपल्याला कुलदेवीची सेवा सर्वात आधी करायची आहे, तीच करायला हवी. कुलदेवीची व कुलदेवाची सेवा सर्वात आधी करावी, मग दुसऱ्या देवतांची सेवा नाही घरात नाही करता आली तरी देखील चालणार आहे. कुलदेवी जर आपल्या घरावर प्रसन्न असेल ना, तिचा आशीर्वाद जर असेल तर आपल्या घराची भरभराट होते. घर अगदी आनंदी वातावरणात असतं, घराची प्रगती होत असते. पण तुम्ही इतर कितीही देवदेव करत आहात पण कुलदेवीची सेवा करत नसाल तर त्या घरात कधीही भरभराट होत नाही. त्यामुळे कुलदेवीची ओटी भरणे याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. वर्षातून किमान एकदा तरी आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायचीच असते. त्यासाठी नवरात्रीतील अष्टमी किंवा नवमी तिथीला या दिवशी आवर्जून महत्त्वाचे दिवस मानले जातात. या दिवशी ही ओटी नक्कीच भरावी. आता ही ओटी कोणी भरावी, तर बघा, ही ओटी घरातील गृहलक्ष्मी, पुरुष, विधवा स्त्रिया, त्याचबरोबर कुमारिका देखील ही कुलदेवीची ओटी भरू शकतात. फक्त गर्भवती स्त्रियांनी देवीची ओटी भरू नये. त्यांनी का भरू नये तर बघा, त्यांच्या गर्भामध्ये ऑलरेडी बाळ असतं. भगवंताने त्यांची ओटी ऑलरेडी भरलेली असते आणि जेव्हा आपली ओटी भरलेली आहे तर तेव्हा गर्भवती स्त्रियांनी कुलदेवीची व इतर देवींची देखील ओटी भरू नये. जसं की दुर्गा माता, लक्ष्मी माता, कुणाचीही ओटी भरू नये. देवीची ओटी भरताना तसेच देवीची ओटी भरताना नऊवारी साडीच घ्यावी. तुम्ही जरी सहावारी साडी घालत असाल तरी देखील देवीची ओटी भरत असताना तुम्हाला नऊवारीच साडी घ्यायची आहे. त्यावर खण घ्या किंवा ब्लाऊज पीस तो घ्यायचा आहे. साडीला ऑलरेडी ब्लाऊज असला तरी खण आवर्जून वेगळा घ्यायचा आहे. साडी ही नेहमी नवीनच घ्यावी, अर्थात घडी न मोडलेली साडी घ्यावी. त्याचबरोबर साडीचा रंग हा हिरवा, लाल, पिवळा, केशरी या रंगाची साडी प्रामुख्याने ओटी भरावी. त्याचबरोबर काळ्या व पांढऱ्या रंगाच्या साडीने देवीची ओटी कधीच भरू नये, कारण काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मात धार्मिक कार्यात वर्ज्य आहे. शुभ कार्यात देखील काळा रंग वापरला जात नाही. त्यामुळे शक्यतो हिरवा, लाल, पिवळा या रंगाने देवीची ओटी भरावी. त्याचबरोबर बघा, एक नारळ घ्यायचा आहे. सौभाग्याला लागणारं जे काही साहित्य घ्यायचं लागत असतं ते साहित्य घ्यायचं आहे. त्यात एक हळकुंड, बांगड्या, नथ, गजरा, अगदी 16 शृंगारांपैकी किमान एक तरी साहित्य तुम्हाला घेणं तितकंच शक्य आहे, गरजेचं आहे. शक्य असल्यास 16 शृंगार जरी तुम्ही घेतले तरी देखील चालणार आहे. त्यात एक गजरा किंवा फुलांची एक वेणी घ्यायची आहे. ते यथाशक्ती दक्षिणा त्यावर ठेवायची आहे. तुम्ही 11 रुपये ठेवू शकता, 21 रुपये, 108, 1 रुपया, तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही ते दक्षिणा त्यावर आवर्जून ठेवायची आहे. त्यानंतर थोडे तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहे. एक हळकुंड, एक बदाम, एक सुपारी, एक खारीक, एक वेलची आणि एक खोबऱ्याचा तुकडा. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पानाचा विडा. या पानाच्या विड्याशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून पानाचा विडा त्यावर ठेवायचाच आहे.
त्याचबरोबर तुम्हाला कुलदेवीची बघा, कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तुम्ही भरू शकता किंवा तिकडे जाणे शक्य नसेल तर घरात कुलदेवीचा तुमच्याकडे टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम आसनावर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतर देवीचा फोटो किंवा मूर्ती जी काही असेल ती सर्वात आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. देवीच्या फोटोला देखील तुम्ही लावून घ्यायचं आहे. नंतर एक ताट घ्या किंवा ताम्हण घ्या, जे शक्य असेल ते घ्यायचं आहे. त्यावर साडी, त्यावर खण, नारळ हा नेहमी पाण्याचाच घ्यावा. त्यानंतर 5 नारळाची शेंडी ही देवीकडे करावी. त्यानंतर त्यावर थोडे तांदूळ व किंवा गहू ठेवावेत. त्यानंतर हळकुंड, बदाम, वेलची, एक खोबऱ्याचा तुकडा या सर्व वस्तू ठेवाव्यात. त्याचबरोबर गजरा देखील आवर्जून ठेवावा. गजरा ठेवा, वेणी ठेवा, किमान नाहीतर नाहीच काही जमलं तर एक झेंडूचं फूल तरी त्यावर आवर्जून ठेवायचं आहे. त्याबरोबर दक्षिणा ठेवायची आहे. 16 शृंगारांपैकी किमान 6 बांगड्या तरी नक्कीच ठेवाव्यात, त्या हिरव्या रंगाच्याच ठेवाव्यात. त्याचबरोबर हे सर्व काही साहित्य ताटात ठेवून ते ताटासोबत सगळं तुमच्या छातीसमोर धरायचं आहे आणि कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. अगदी श्रद्धेने, विश्वासाने देवीला सांगायचं आहे, हे देवी माते, माझ्याकडून काही चूक झाली असेल, काही राहून गेलं असेल तर मला माफ कर व ही ओटी आहे ती तू गोड मानून घे, अशी प्रार्थना तिला करायची आहे. आणि मग ही देवीच्या ओटी देवीच्या चरणापाशी ठेवायची आहे व नंतर ओंजळीने 5 वेळा थोडे थोडे तांदूळ त्यावर वाहायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला मूळ स्थानावर जाणे शक्य नसेल तर ही ओटीतील साहित्य बघा, तुम्ही घरातली देवीसमोर किंवा टाकासमोर जरी ठेवली तरी ती ओटीचं साहित्य दुसऱ्या दिवशी जे खाण्यायोग्य आहे ते तुम्हाला खायचं आहे. आणि ती साडी तशीच ठेवली आणि नंतर तुम्ही जेव्हा जेव्हा कधी कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाणार असाल तेव्हा तिथे जाऊन देखील भरली, त्याच साडीने ओटी देवीची भरली तरी देखील चालणार आहे. किंवा ती साडी एखाद्या सुवासिनीला देवीचं स्वरूप मानून तिची ओटी भरली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर त्यावरच्या तांदळाचे तुम्ही खीर करू शकता, भात करू शकता, अगदी जे शक्य आहे ते करून तुम्ही घरात खाऊ शकता. विडा, त्याच्यावरती हळकुंड, खोबरं, बदाम हे सर्व खाण्यायोग्य वस्तू आहेत, त्या घरात तुम्ही खाल्ल्या तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. परंतु चैत्र महिन्यात आपल्या कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. वर्षातून किमान एकदा तरी आपल्या कुलदेवीचा आपल्याकडून मानसन्मान हा झालाच पाहिजे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.